जर आपण म्हटलो कान, तर कानमध्ये तीन पार्ट्स असतात. एक आपण म्हणतो एक्सटर्नल ear, बाहेरचा पार्ट, मिडल ear मधला पार्ट आणि इनर ear म्हणजे आतला अंतकर्ण आपण ज्याला म्हणतो ते. आता या प्रत्येक पार्टला जर इन्फेक्शन झालं त्या त्या हिशोबाने ते Ear Infection उद्भवू शकतो आपल्याला ते. जर बाहेरच्या पार्टला इन्फेक्शन झालं तर ओटायटिस एक्सटर्ना आपण त्याला असं टर्म म्हणतो. जर मधल्या भागात झालं तर middle ear infection, secretory otitis media वगैरे असला भाग असतो. जर इनर ear ला इन्फेक्शन वगैरे झालं तर त्याचे वेगळे सिमटम्स वगैरे असतात. तर Ear Infection ह्या पार्ट्समध्ये डिवायडेड असतं जनरली, की ते मधल्या भागाला किंवा बाहेरच्या किंवा आतमधल्या भागाला कुठल्या साईडला इन्फेक्शन कसं झालंय त्या हिशोबाने ते Ear Infection आपण डिवाइड करू शकतो. कारण लोकांचं असतं की इन्फेक्शन ear चं म्हणजे बाहेरचंच फक्त, तर फक्त बाहेरचं नसतं ते. हे तिन्ही पार्ट त्याच्यात इन्व्हॉल्व असतात, ज्याला आपण एक्सटर्नल ear, मिडल ear आणि इंटरनल ear असं तीन भाग म्हणतो तसलं. ह्या कुठल्या पण पार्टला जर इन्फेक्शन झालं तर तुम्हाला कान दुखणं हे बाकीच्या गोष्टी होऊ शकतात. Ear Infection तसं नसतं की बाबा एकाला झालं की दुसरं होऊ दुसऱ्याला होऊ शकतं ते, की एकाचं कान फुटलेलं आहे आणि त्याच्यामुळे दुसऱ्याचं पण कान फुटणार त्याच्यामुळे, तसं नसतं ते. हे ते कंटेजियस नाहीये Ear Infection हे. Ear Infection तुमचं कुठल्या पार्टचं आहे त्याच्या, आता जनरली जे कॉमन Ear Infection असतं की कानातनं पस येणं, पू येणं. तर पहिले सिमटम्स जे आमच्याकडे पेशंट पण येतात त्यांच्यासाठी हे असतं की बाबा कानातनं पस येत आहे किंवा कान खूप जास्त दुखतंय, ऐकायला येत नाहीये, कधी कधी कानातनं घाण वास येतंय, रक्त येतंय कानातनं. हे कॉमन सिमटम्स घेऊन पेशंट येतात आपल्याला, की त्याच्यामुळे त्यांना वाटतं की कानाचं इन्फेक्शन वगैरे आहे ते. जनरली हे जे पस येणं, त्याच्यासोबत मग ताप वगैरे येणं, कधी कधी सर्दीमुळे पण कानाचं इन्फेक्शन होऊ शकतं, तर सर्दी पण असते त्याच्यासोबत. तर हे सगळे सिमटम्स असतात की त्याच्यामुळे तुम्हाला कानाचं इन्फेक्शन झालं तसं समजून येतं ते. आणि असल्या वेळी तुम्ही तुमच्या ईएनटीच्या डॉक्टरला भेटू शकतात तसं. जनरली लोकांना सवय असते की कान खाजवतोय त्याच्यामुळे ते इयरबड्स वापरतात, कधी कधी ear प्रिक करतात. Ear प्रिक केल्यामुळे ते आतमध्ये जेव्हा आपण ते इंजुरी क्रिएट करतात. आता जे की ear चा जो बाहेरचा भाग असतो तिकडे हेअर फॉलिकल्स पण असतात. आता जसं आपला केस तोड होतो बाहेर, तसं तिकडे पण जर तुम्ही इन्फेक्शन हे केलं, इंजुरी क्रिएट केली, तर पहिले तर तिकडे Ear Infection फरंकल सारखं किंवा फॉलिक्युलायटिस सारखं इन्फेक्शन होऊ शकतं. त्याच्यामुळे खूप जास्त पेन होतं, पेशंटला हाताला हात पण लावता येत नाही, कानाला एवढं पेन होतं होत राहतं त्यांचं. तर ते मोस्टली ते प्रिकिंगमुळे होऊन जातं ते. आणि जर तेच तुम्ही इयरबड्स किंवा जे टोकदार वस्तू ज्याच्यात तुम्ही जे प्रिक करता आणखीन आतमध्ये घेऊन जा घेऊन गेले तर आतमध्ये असतो आपला पडदा, जर त्याला इंजुरी झाली तर पडदा कधी कधी फाटू पण शकतो. आणि जर ते इंजुरी तिथपर्यंत पोहोचलेले आहे तर मग तुम्हाला त्याच्यासोबत ऐकायला कमी येणं पण चालू होणार, कानातनं रक्त येणं पण वगैरे चालू होणार. कधी कधी जर तुम्हाला खूप जास्त सर्दी वगैरे असेल. आता सर्दी नाकाचं आणि कानाचं रिलेशन कसं असतं, नाकाच्या पाठीमागे एक ट्यूब असते ज्याला आपण युस्टेशियन ट्यूब म्हणतो. ते ओपन होतं मिडल इयरमध्ये आणि मिडल इयरची कॅव्हिटी असते तिकडे नॉर्मली हवा असायला पाहिजे आणि ती हवा इकडनं तिकडे जाते. पण कधी कधी काय होतं की आपल्याला खूप जास्त सर्दी झाली तर नाकातली सर्दी कानाच्या आतमध्ये जाते, तर हे मिडल EarInfection झालं, ज्याला सिक्रेटेड Otitis Media म्हणतो. आता त्याच्यात प्रॉब्लेम काय होतं की मधल्या कानात खूप जास्त सर्दी जर भरली तर त्याचा प्रेशर पडतो कानाच्या पडद्यावरती, त्याच्यामुळे पेन खूप जास्त होतो. मी माझ्या पेशंटला एक्झाम्पल सांगतो की आपला जर आपण फॉर एकदम लेमॅन वर्ड मध्ये जर सांगायला गेलो की या इन्फेक्शन मध्ये काय नेमकी होतं ते, तर आपल्या कानाचा पडदा आपण म्हणू शकतो की पाण्याच्या पिशवीसारखं. जर पाण्याच्या पिशवी तुम्ही जोरात दाबली तर ते एका साईडने सुजून जाते, तसंच ते कानाचा पडदा पण सुजून जातो त्या प्रेशरमुळे जे मधल्या कानात तयार होतोय ते. आणि जर त्याच पाण्याच्या पिशवीला तुम्ही आणखीन जोरात दाबलं तर ते फुटून जातं. तर हेच पुढचं स्टेप असतो सिक्रेटेड Otitis Media म्हणजे मिडल EarInfectionचं. जर ते प्रेशर एवढं जास्त वाढलं की मधल्या कानात खूप जास्त सर्दी साठून राहिली आणि त्याच्यामुळे जर प्रेशर कानाच्या पडद्यावरती पडलं तर कानाचा पडदा फुटू शकतो. आणि जर कानाचा पडदा फुटलं की त्याच्यामुळे सीएसओएम किंवा एएसएम असली गोष्टी चालू होते. जर कानाचा पडदा फुटला तर मग कानाचा पडदा इयर ड्रमला जर होल आलं तर आपण म्हणू शकतो ते खिडकीसारखं झालं. जर खिडकी उघडली, घाण कशी आत बाहेर करू शकते तसं घाण पण आतमध्ये जाऊ शकते. आणि जर घाण आतमध्ये गेली मग ते पस डिस्चार्ज वगैरे सगळं बाहेर काढणार ते तिकडनं. तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम काय होतं की मग कानातनं घाण वास येणं, कानातनं जसं मी सिम्पटम सांगितले की रक्त वगैरे येणं, ऐकायला कमी येणं, हे सगळं चालू होतं मग त्याच्यामुळे. म्हणून सर्दीमुळे पण हे सगळं ट्रिगर होऊ शकतं. म्हणून ते पण एक लक्षात ठेवायचं की सर्दी हे पण एक कारण होऊ शकतं कानाच्या इन्फेक्शनसाठी. तर हे जनरली EarInfection मध्ये ही सगळी कॉमन इन्फेक्शन जे इन्व्हॉल्ड होतात. आणखीन एक कधी कधी तुम्ही ऐकलेलं असणार की जेव्हा तुम्ही स्विमिंगला जातात त्याच्यामुळे कधी कधी कान खूप खाजवायला होतं किंवा कधी घाण पाणी वगैरे आतमध्ये गेलं, कचरा वगैरे गेलं, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. आता फंगल इन्फेक्शन मध्ये काय होतं की ती ear pain आणि ear इचिंग म्हणजे कान खाजवणं आणि कान दुखणं हे सिम्पटम्स खूप असतात. ते असल्या पेशंट्समध्ये प्रॉपरली ट्रीटमेंट घेणं तेच गरजेचं असतं. ते जनरली EarInfection diagnose करण्यासाठी पेशंटला कधी समजू शकतो काय होतंय. जर कान दुखायला लागलं किंवा कानातनं पस यायला लागलं तर तुम्ही तुमच्या ईएनटी डॉक्टरला त्वरित जाऊन भेटायचं. कारण काय असतं की जर कानातनं पस येतं म्हणजे तुमचा जे कानाचा पडदा आहे त्याला काहीतरी प्रॉब्लेम झालेला असणार आहे. आता जेव्हा तुम्ही डॉक्टरांकडे जाणार तर त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट असतो ओटोस्कोप म्हणून, ते इयर एक्झामिनेशन करतात. ते दुर्बीण टाकून आतमध्ये बघतात की तुमच्या पडद्याला काही त्रास वगैरे आहे का नाही. जर पडद्याला छिद्र आहे, पडद्याला जर पू वगैरे येत असेल तर ते पू वगैरे जे येते, पस वगैरे जे येत आहे किंवा कानातनं जे रक्त वगैरे जे येत आहे तर त्याचं नेमकी कारण काय आहे, बाहेरच्या गोष्टींमुळे ते तसं झालेलं आहे की मधल्या कानातली सर्दी साठल्यामुळे तसं झालं आहे, ते ते डायग्नोस करू शकतात ते. आणि त्या हिशोबाने ते तुम्हाला ट्रीटमेंट देणार. कानाचे थेंब वगैरे देतात, मग काय antibiotics, anti inflammatory anti inflammatory देतात, ते तुमचं पेन वगैरे कमी करणार.
तर हे सगळं तुम्हाला हे करावं लागणार ते. आणि त्याच्यात नेमकी कसं असतं, जर तुम्हाला ऐकायला कमी झालेलं असेल आणि जर नेमकी तुमच्या कानाचा पडदा आता खूप दिवसापासून लोकांना कानातनं पू येतंय, त्याच्यामुळे ते कानाच्या पडद्याला छिद्र तर असणारच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ऐकायला कमी येतंय. तर ऐकायला जे कमी येतंय ते बघण्यासाठी की तुमचे ऐकण्याची टक्केवारी किती कमी झाली आहे, त्यासाठी पण काही तपासणी असतात ऑडिओमेट्री म्हणून. ते जनरली आम्ही Ear Infection म्हणजे इयर इन्फेक्शनच्या पेशंटमध्ये जर पडद्याला छिद्र असेल आणि त्यांना ऐकायला कितपत कमी झालंय ते बघण्यासाठी आम्ही ते ऑडिओमेट्री तपासणी पण करतो. तर जर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे गेले तर तुमचं कानाची तपासणी करून आणि जर त्यांना वाटलं की बाबा खूप दिवसापासून, कारण ऑपरेशन करण्याच्या अगोदर पण आम्हाला ती कानाची मशीनची तपासणी करावी लागते, तर ती कानाची मशीनची तपासणी तुम्हाला ऍडवाइस करणार की ऐकण्याची क्षमता तुमची किती कमी झालेली आहे ते, त्या हिशोबाने तुमचं पुढचं प्रोसेस ते सांगणार की कसं कसं करायचं आहे ते. जसं मी तुम्हाला सांगितलं की इयरचे पार्ट्स असतात. आता जे मधला भाग असतो तिकडे कानाची काही हाडं असतात की आता जर आपल्याला ऐकायला कसं येतं, जर कानाच्या पडद्यावरती ज्या आवाज पडणार तर आतमधली जी साखळी असते ऑसिकल्स, तर ते हलतात. जेव्हा ते हलतात आतमधले सेल्स असतात ते ऍक्टिव्हेट होतात आणि त्याच्यामुळे आपल्या वरपर्यंत ऐकायला जातं मेंदूपर्यंत. तर मेन तुमचं काय असतं की कानाच्या ह्याला इन्फेक्शनमुळे एकतर ऐकणं कमी होऊन जातं. मधल्या कानात जी साखळी असते, जी ऑसिकल ऑसिक्युलर चेन असते, ती जे तीन बोन्सची जी चेन असते, कधी कधी इन्फेक्शन तिकडे स्प्रेड पण होतं आणि ते त्याला थिन आउट करतात, म्हणजे एकदम पातळ करून टाकतात रेग्युलरली कॉन्स्टंटली. जर तुम्हाला खूप दिवसापासून खूप वर्षापासून इन्फेक्शन असेल त्याच्यामुळे पण तुमची ऐकण्याची क्षमता खूप कमी होऊन जाते. आता ear जे असतं ते खूप काय म्हणूया आपण किचकट, खूप स्मॉल आहे, पण त्याचा अवतीभोवती खूप इम्पॉर्टंट स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही बघायला गेला जर इन्फेक्शन वरच्या साईडला गेलं तर मेंदूला पण इन्फेक्शन होऊ शकतं, जर खूप लॉंग लॉंग स्टँडिंग इन्फेक्शन असेल, Ear Infection असेल तर. इयरच्या आतमध्ये चेहऱ्याची नस पण असते जी तिकडनं ट्रॅव्हल होऊन खाली येते. जर कधी कधी असं पण होतं लोकांना की इन्फेक्शन एवढं स्प्रेड झालं की त्या नस जी आहे चेहऱ्याची नस त्याला पण सूज वगैरे येऊ शकते. ते कधी कधी एवढ्या एक्स्ट्रीम स्टेजमध्ये जातं की फेशियल पॅरालिसिस पण होऊ शकतं. तर ह्या एवढ्या ऍडव्हान्स स्टेज पर्यंत नाही पोहोचण्यासाठी जेव्हा पण तुम्हाला फर्स्ट टाइम सिम्पटम्स येते की बाबा कानातनं पू आलाय, काय होलंय, तर तुम्हाला लगेच येऊन तिकडे दाखवायला पाहिजे, ईएनटी सर्जनला दाखवायला पाहिजे, ताकी ते तुम्हाला लवकरात लवकर निदान करू शकतात त्या त्याला आणि एवढ्या ऍडव्हान्स स्टेजमध्ये पोच पोचण्या पोचायला नाही पाहिजे पेशंटनी, कारण जर तुम्ही त्या स्टेजवरती आलं तर त्याला ऑपरेशन शिवाय दुसरा काय पर्याय पण नसतं, कारण ते इन्फेक्शन पूर्ण स्प्रेड होऊन झालेलं असतं तेव्हा.
इयरचं ऐकण्याची जी प्रोसेस असते की कानाच्या पडद्यावरती जर आवाज पडलं तर आतमधले जी हाडं असतात ती हाडं ऑसिक्युलर चेन्स हलतात, मग आतमधलं जे इनर इनर ear असतं त्याच्या आतमध्ये सेल्स ऍक्टिव्हेट होतात, मग नस ऍक्टिव्हेट आणि वरपर्यंत ऐकायला येतं. हे तुमची ऐकण्याची क्षमता असते, म्हणजे ऐकण्याचं प्रोसेस असते की असलं तुम्हाला ऐकायला येतं. तर ह्या कुठल्या पण गोष्टीमध्ये जर प्रॉब्लेम झालं तर त्याला तुम्हाला ऐकायला कमी येणार ते. आता फॉर फॉर एक्झाम्पल जसं आपण आता इयर इन्फेक्शनचा टॉपिक डिस्कस करतोय, तर जे पडदा असतो, जर पडद्याला छिद्र झालं तर पडद्याला छिद्र झाल्यामुळे तुमची ऐकण्याची क्षमता कमी होऊन जाते. त्याच्यामुळे कधी कधी जर इन्फेक्शन खूप जास्त वाढलं आणि जे ऑसिक्युलर चेन असेल आणि तिथे इन्फेक्शन तिथपर्यंत पोहोचलं आणि ते ऑसिक्युलर चेनची एक मुवमेंट असेल, तर ती मुवमेंट नाही झाली तर त्याच्यामुळे पण तुमचं ऐकण्याची क्षमता कमी होऊ शकते, खूप ड्रास्टिक कमी होऊ शकते. आणि हे सगळं आपल्याला ते ऑडिओमेट्री म्हणजे तपासणी त्याच्यात कळतं की तुमचं ऐकण्याची क्षमता कितपत कमी झालेलं आहे. तर Ear Infection जेव्हा पण होत असेल तुम्हाला आणि खूप लॉंग स्टँडिंग असेल, म्हणजे खूप दिवसापासून असेल, तर ते तुमचं नक्की ऐकण्याची क्षमता कमी करू शकते ती. Ear Infection आपण प्रिव्हेंट करू शकतो. तुम्हाला दोन गोष्टी लक्षात घ्यायची आहे. एक तर तुमचं कानाच्या आतमध्ये अ, सारखं प्रिकिंग, इयरबड्सने क्लिनिंग वगैरे करायचं नाही. इयरची स्वतःची क्लिनिंग प्रोसेस असते. आपला जो कानाचा पडदा असतो तो कंटिन्युअसली चेंज होत राहतो आणि ते आपोआप बाहेर पण पडतं. जेव्हा तेव्हा तुम्ही इकडे ऑब्स्ट्रक्शन क्रिएट करतात, जेव्हा पण तुम्ही कॉटन बड्स आणि हे यूज करतात आणि कानाच्या आतमध्ये कॉटन बड्स किंवा कुठलं पण प्रिकिंग हे असेल, मेटॅलिक काही थिंग असेल किंवा आपल्या हाताने पण जर तुम्ही खाजवण्याचा प्रयत्न केला किंवा आतमध्ये फिडलिंग करण्याचा प्रयत्न केला तर कधी कधी तुम्ही ते कानाच्या पडद्यावरती ढकलताय ते सगळं मळ, आणि त्याच्यामुळे कधी कधी मळ साठून जातं तिकडे आणि मळ साठल्यावर पण कधी कधी ऐकायला कमी येतं ते. म्हणून ते अवॉइड करण्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे, एक तर चावण्याची क्रिया चांगली ठेवायला पाहिजे. ज्या तुमचं टीएम जॉईंट्स हे जे जॉईंट्स असतात ज्या त्याची मुवमेंट बरोबर होत राहते तर आतमधलं सगळं मळ पण पूर्ण बाहेर पडत राहतं. ते त्यांची एक सर्क्युलेटरी मोशन असते, ती त्या मोशनने पूर्ण ते मळ बाहेर पडतं ते. म्हणून एकतर पहिले कॉटन बड्स किंवा जे ear prickings आणि मेटॅलिक स्टिक वगैरे जे आपण ते सगळं वापरतो ते तर नाही वापरायला पाहिजे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट जसं मी सांगितलं की सर्दीमुळे पण तुम्हाला कानाचं इन्फेक्शन होऊ शकतं, तर म्हणून सर्दी वगैरे होऊ द्यायची नाही. तेवढं एक लक्षात ठेवायचं की जास्त थंड वगैरे खायचं नाही. हे दोन महत्वाचे प्रिकॉशन्स तुम्ही घेऊ शकता ते. आणि कधी पण जर सपोज कानातनं पाणी यायला लागलं, कानातनं रक्त यायला लागलं तर त्वरित तुमच्या जवळच्या ईएनटी डॉक्टरांना भेटा, कारण ते तुम्हाला मदत करतील. जेवढं लवकर जर तुम्ही इन्फेक्शन जे स्प्रेड आहे जर तुम्ही थांबवलं, त्याला स्प्रेड नाही नाही होऊ दिलं, अंगावरती नाही काढलं आपण ते इन्फेक्शन वगैरे, तर ते आपण प्रिकॉशन होऊ शकतं. कारण कानाच्या पडद्याची पण हिलिंग मेकॅनिझम असते. जर तुमच्या कानाची कानाचा जे पडदा असतो जर होल खूप जास्त छोटा असेल, पेनच्या टीप एवढं एकदम खूप छोटं असेल, तर त्याची क्षमता पण असते की ते आपोआप भरून पण जाणार ते. पण त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर आपल्या डॉक्टरला भेटायचं आणि ते तुम्ही पुढचे जे सगळे कॉम्प्लिकेशन ते सगळं अवॉइड करू शकता.